नमस्कार सर.
नमस्कार.
बरं, अं, नाव काय तुमचं?
Saurabh Dattatray Dhekale,
इकडं बघा. बरं, ठीक आहे. अं, आणि गाव?
बांगर्डे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं, ठीक आहे. अं, तुम्ही शेती हा व्यवसाय, मग तुमच्या घरचे घरचे वगैरे शेती व्यवसाय कधीपासून करतायत?
बघितलं गेलं तर एक तीस पस्तीस वर्ष झालं आजोबा करतायत, नंतर वडील, आता हळूहळू मी बी शेतीचं व्हायचं हे केलं नियोजन, म्हणजे सेंद्रिय शेती करायचं नियोजन आहे माझं, ते मी बी आता पाऊल टाकलंय.
बरं बरं, ठीक आहे. म्हणजे बरं, ठीक आहे. म्हणजे सरासरी तुम्ही आता अं, ऊस हे पीक घेतले, अं, किती एकर पीक आहे सर?
हम्म दीड एकर आहे.
ठीक आहे. अं, ह्या ठिकाणी तुम्ही याच्या अगोदर पण अं, ऊसाचं पीक घेतलं होतं?
हो हो घेतलंय घेतलंय.
ओके, ठीक आहे. जे तुम्ही याच्या अगोदर ऊसाचं पीक घेतलं त्याला खत वगैरे कोणतं वापरलं तुम्ही
रासायनिक खत वापरत होतो, युरिया, सुपला, नंतर वेगवेगळे रासायनिक खत वापरत होतो.
दरवर्षी?
हो, दरवर्षी वापरतो.
आणि ह्या वर्षी तुम्ही आता कोणतं किट वापरलं?
आता सनेचं ॲग्रिगेट वापरले.
तिकडे बघून बोला. बरं, ठीक आहे.
हां, म्हणजे रासायनिक ही वापरलं आणि रासायनिक थोडं कमी करून ते सेंद्रियाचा हे केलंय मी वापरलंय.
बरं, ठीक आहे. अं, काय तुम्हाला फरक काय वाटतो दोन्हीतला?
महत्वाचा मुद्दा जर आता ही ऊस बघतायच तुम्ही, म्हणजे एकदम कांद्याच्या पातीकडे ऊस आलेला आहे, म्हणजे ऊसाला एकदम ते जबरदस्त आहे.
बरं बरं
ऊसाचा पेरा हो का, आज बघितलं गेलं तर ऊसाचा पेरा सुद्धा वाढलेला आहे दिसतोय. आणि चारच महिन्याचा ऊस आहे.
बरं.
किती? चार. बघा, आज माझे साडेसहा फूट उंच आहे, माझ्या उंचीपेक्षा अर्धा फूट जास्त आहे.
अरे वा वा, खूप छान.
हां, बघितलं गेलं तर बघा, म्हणजे आठ ते दहा कांड्यावर ऊस आहे, चारच महिन्याचा ऊस आहे. आणि ऊसाचा पेरा बघितलं तर शेजारी ऊस आहे पलीकडे, त्याचं बघितलं गेलं सेम चार महिन्याचा ऊस आहे, मला वाटतं ते आठ नऊ महिन्याचा ऊस आहे, साईज सेमच आहे.
बरं बरं बरं
म्हणजे ॲग्रिगेटचाही फायदा झाला महत्व. आणि दुसरा मुद्दा, आज जर बघितलं तर ट्रॅक्टरला सुद्धा माती नांगरत नाही, म्हणजे रासायनिक खतामुळं जमिनीत काय होतंय तर ग गटत चालली ती जमीन, अशी एकदम हे होते, आवळल्या लागते थोडक्यात.
बरं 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 बरं
तर ती जमीन जी आहे ना ती सुपीक करण्याचं काम ॲग्रिगेट करतंय.
करताय.
हो
ठीक आहे. म्हणजे तुम्ही जे आता शंभर टक्के ॲग्रिगेट आपलं वापरले ह्याच्यामध्ये तुम्हाला एकंदरीत म्हणजे फरक अं, तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला जाणवतो, बरोबर आहे?
हां हो हो जबरदस्त.
तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात का हो?
हो, शंभर टक्के समाधानी आहे. शेतकरी सुद्धा, म्हणजे शेजार जेवढे शेतकरी येते ती ती विचारते ती ऊसाला एवढं तेज आलं कसं काय, आणि तुमच्यासारखं तेज, तुमच्यासारख्या ऊसाला तेज अख्ख्या गावात कुठल्या ऊसाला नाही, शेतकरी म्हणतात.
बरं. मग मग तुमच्या बांगाड्यामध्ये इथं ह्या पद्धतीचा रिझल्ट कोणालाच नाही आणखीन?
हो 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 नाही नाही, आणि चारच महिन्याचा ऊस आहे. हो हो
बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं सर, मग दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी ऊसाचं टनेज वाढेल का काय वाटेल?
शंभर टक्के शंभर टक्के वाढणार.
बरं, साधारणतः तुम्ही दरवर्षी किती टन ऊस काढता?
मला वाटतं एक एकरी पन्नास साठ टन निघत असेल.
बरं, ह्या वर्षी किती ऊस किती टन ऊस निघेल तुम्हाला काय वाटतंय?
एक शंभर शंभर टन निघेल, नव्वद शंभर टन, शंभर टक्के निघणार,
बरं, म्हणजे मी म्हणे एवढं जर नाही निघाला सर, कमीत कमी दहा ते पंधरा टन ऊस वाढू शकतो.
शंभर टक्के वाढू शकतो
तर दहा टन ऊस वाढला तरी खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट असं म्हणजे म्हणावं लागेल, बरोबर आहे?
रिझल्ट. हो हो बरोबर, फायदा खूप होतोय, समाधान आहे, समाधान आहे.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही शंभर टक्के समाधानी आहात. तुम्ही काय सांगाल म्हणजे लोकांना की बाबा?
महत्वाचा मुद्दा रिझल्ट तर येतोय आपल्या सेंद्रिय खताचा, म्हणजे ॲग्रिगेटचा सनेचा रिझल्ट तर येतोय. आणि महत्वाचा मुद्दा जे आपली केमिकल जी शेती आहे ते हळूहळू हळू आज बघितलं गेलं तर दुसऱ्या पिढीला आपल्या शेती सुद्धा पिकवाय राहणार नाही. तर महत्वाचा मुद्दा ती शेती सुपीक करण्याचं काम ते जीवाणू जिवंत करण्याचं काम हे करतंय. आज बघितलं गेलं तर रासायनिक खतामुळं ती जी जीवाणू आहेत ते एकदम सुप्त अवस्थेत आहेत, म्हणजे मेलेले नाहीत आणि जिवंतही नाहीत.
बरं बरं
ती जी जीवाणू आहे ती जागा करण्याचं काम आपलं ॲग्रिगेट करते.
बरं, ठीक आहे. आणि जसं आता पाऊस वगैरे झाला होता, बुरशी वगैरे काय म्हणजे असा रोग वगैरे कुठला काय?
काय नाही काय नाही काय नाही. आपलं सनशेड वापरलं होतं, अजिबात बुरशी नाही, काय नाही काय नाही, किड्याचं काय सुद्धा नाही, काय विषय नाही.
बरं, ठीक आहे. म्हणजे खूप चांगल्या पण तुम्हाला रिझल्ट आला आहे.
हो हो. आणि कुठली डिफिशियन्सी ऊसाला जाणवली नाही. पिवळा पडणे असेल, जळत्यात, म्हणजे एक आमच्या तिकडे एक खाली एक ऊस आहे तर ते निमा ऊस जळलेला आहे, तशी याला कुठली डिफिशियन्सी जाणवलेली नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं. हम्म. ठीक आहे. म्हणजे बघा खूप छान सर. म्हणजे आज जर बघितलं तुमची मी पानांची साईज वगैरे जर बघितलं आपण हे, अं, म्हणजे काळोखी वगैरे ऊसाला खूप चांगल्या पद्धतीने आहे.
हो हो बाय. हो किती हो तीन बोटाचे.
हम्म, हम्म. हां, म्हणजे आज जर चार महिन्याचा ऊस असून जर तीन चार बोटावर जात असेल तर खूप चांगल्या पण तुम्हाला रिझल्ट आहे म्हणाला.
हां हो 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 बरोबर आहे. तीन चार बोटावर आहे, बरोबर.
ओके, ठीक आहे, धन्यवाद सर.
हो धन्यवाद.